नांदेड येथील भोई समाजाचा निर्धार अध्यक्ष या पदावर मी कार्यरत आहे राजाना मामुलवार गेल्या अनेक वर्षापासून या भोई समाजाला शासनाच्या योजनेपासून दुर्लक्षित ठेवलेला होता या संबंध समाजाला पूर्ण जिल्ह्यातील समाजाला आम्ही एकत्रित करून या जिल्ह्याच्या आयोजन केले त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने निर, निर्धार मेळावे पूर्ण करून या ठिकाणी जिल्हा स्तरावर आम्ही संकल्पपूर्ती निर्धार महामेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे या कार्यक्रमामध्ये स्थानिक आमदार सगळे नवनिर्वाचित आमदारांना या ठिकाणी आम्ही बोलवण्यात आले त्यांचा यथोचित सत्कार केली आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने आपले जिल्ह्याचे लाडके माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच माझे सहकारी मित्र माननीय खासदार अजितजी गोपचिडे साहेब अशा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले तसेच माझे सहकारी माझे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे माझे समाज बांधव प्रकाशजी मेनारे साहेब तिकारामजी साहेब आणि कैलासजी केवटे साहेब आणि उपस्थित झाला समाज या समाजाला दुर्लक्षित समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने आम्ही आमच्या प्रमुख मागण्या ज्या अनुसूचित जातीमध्ये आम्हाला समावेश करावा आर्थिक विकास महामंडळ आम्हाला स्वतंत्र देण्यात यावी मच्छीमारांचा धोरणामध्ये बदल करून आमच्या प्रामुख्याने विनंती करण्यात आली तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये मच्छीमारांसाठी स्वतंत्र असे मच्छी मार्केट बांधून द्यावे आणि घरकुलासाठी संबंध गाव पातळीवर सरसकट घरकुल देण्यात यावे जेणेकरून मागच्या काळामध्ये आम्हाला त्या घरकुलमध्ये वगळण्यात आले होते तसेच इतर अनेक प्रमुख मागणे होते ते आम्ही या ठिकाणी या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही संबंध या ठिकाणी उपस्थित आमदारांच्या निदर्शनास आणून दिले या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसमाज या ठिकाणी उपस्थित झाला आणि या ठिकाणी माझे सहकारी मित्र माझे महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माझे समाज बांधव या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न केले त्या सगळ्या समाज बांधवांचे मान्यवरांचे आणि माझ्या नेत्यांचे माझे सहकारी मित्र जे रोज किती दिवसापासून त्या सगळ्याच मी गोळी समाज समन्वय समितीच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो जय जय गोई समाज समन्वय समिती जिल्ह्याचे अध्यक्ष या पदावर मी कार्यरत आहे राजीनामा मामलवर गेल्या अनेक वर्षापासून या भोई समाजाला शासनाच्या योजनेपासून दुर्लक्षित ठेवलेला होता या संबंध समाजाला पूर्ण जिल्ह्यातील समाजाला आम्ही एकत्रित करून या जिल्ह्याच्या आयोजन केले त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने निर्धार मेळावे पूर्ण करून या ठिकाणी जिल्हा स्तरावर आम्ही संकल्पपूर्ती निर्धार महामेळाव्याचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे या कार्यक्रमामध्ये स्थानिक आमदार सगळे नवनिर्वाचित बोलवण्यात आल्या त्यांचा प्रामुख्याने आपले जिल्ह्याचे लाडके माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच माझे सहकारी मित्र माननीय खासदार अजितजी गुपचडे साहेब अशा अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत तसेच माझे सहकारी माझे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे माझे समाज बांधव प्रकाशजी नोनारे साहेब साहेब आणि कैलासजी केवटे साहेब आणि उपस्थित झाला या समाजाला दुर्लक्षित समाजाला न्याय मिळावा या उद्देशाने आम्ही आमच्या प्रमुख मागण्या ज्या अनुसूचित जातीमध्ये आम्हाला समावेश करावा आर्थिक विकास महामंडळ आम्हाला स्वतंत्र देण्यात यावी मच्छिमारांचा धोरणामध्ये बदल करून आमच्या प्रामुख्याने आमच्या आम होणाऱ्या अन्याय दूर करावा मच्छीमारांडळामध्ये घेण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करण्यात आली तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये मच्छीमारांसाठी स्वतंत्र असे मच्छी मार्केट बांधून द्यावे आणि घरकुलासाठी संबंध गाव पातळीवर सरसकट घरकुल देण्यात यावे